माझे पूर्ण नाव वेदांती मंगेश मुळेवार आहे. मी इयत्ता पाचव्या वर्गात शिकते. मी आज तुम्हाला एकपात्री संवाद सादर करून दाखवणार आहे. माझ्या एकपात्रीचं नाव आहे aai विना पोर. अय्या, तुम्ही सगळे मला बघायला आलात, पण पण मी येडी नाही आहे, मी येडी नाही आहे. बघा, मला दोन हात, तुम्हाला बी दोन हात, मला दोन पाय, तुम्हाला पण दोन पाय, मला डोकं, तुम्हाला बी डोकं. पण पण तुम्हाला आई असेल ना? माझी आई नेहमी म्हणायची, बाळा तू खूप शिक, मोठी हो, नोकरी कर आणि ना मला सुंदरशी साडी घे. हो आई, मी खूप शिकेन, मोठी होईन, नोकरी करेन, पण घरच्या परिस्थितीमुळे मी शिकू शकले नाही. आई नेहमी आजारी असायची. आईला साडी घ्यायची म्हणून मी घरकाम करायला गेले. तिथे घरकाम करत असताना माझ्या हातातून ग्लास फुटला. ग्लास फुटला म्हणून त्या काकींनी मला लई मारलं, लई मारलं. मग मी तिथून पळून गेले. पडता पडता मला पैसे सापडले. मग मी ते पैसे घेऊन दुकानात गेले आणि दुकानातून आईसाठी साडी घेतली. ती साडी घेऊन मी घरी गेले. घरी खूप गर्दी होती. मला तर वाटलं दिवाळीच असेल, पण पण दिवाळी नव्हती. मग मी त्या गर्दीला रेटत रेटत बाजूला गेले. तिथे बघते तर माझी आई झोपली होती. तिच्या नाकात तोंडात कापूस लावलं होतं. आई उठ ना ग, आई उठ ना ग, हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय, तुला आवडते ना ते साडी आणलंय. आई उठ ना ग, आई उठ ना, उठून बस ना ग. त्याशिवाय माझं कोण आहे या जगात, त्याशिवाय मी पोरकी होऊन जाईन ग. आई उठ ना ग आई. पण ती उठत नव्हती. मग काका मला बोलले, बाळा तू आली, पण तुझी आई बघ देवाघरी गेली. ती आता या जगात नाही आहे, ती आता कधीच परत नाही येणार. बाळा रडू नको. आई तू मला बघते ना, आई तू मला बघते ना ग, एक दे माझ्यासाठी, मला तुझ्या कुशीत घे. मी लई दिवसाची भुकेली आहे ग, मला लई भूक लागली. एक ये, मी नाही देणार तुला त्रास. आई एक ये ग, आई एक ये ना ग, आई उठ ना ग, आई उठ ना. मी तिला खूप उठवलं पण ती नाही उठली. मित्रांनो, खऱ्या आईची किंमत ज्यांना आई नसते ना त्यांनाच कळते. डोंगरामागे गेलेला सूर्य आपल्याला पुन्हा दिसू शकतो, पण मातीआड गेलेली आई आपल्याला पुन्हा कधीच दिसू शकत नाही. म्हणून तर म्हणतात ना, आई माझी देवाची, आई माझी दे मायेची सागर, दिला तिने जीवना आकार. धन्यवाद.